रामकृष्ण हरी मंडळी, वैकुंठ भवनाच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्याने पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ताच असतो. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल वारकऱ्यांचा जणू श्वासच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी कधी आहे, पूजा विधी, शुभ मुहूर्त काय आहे, शुभ संयोग, उपवास कधी करावा, कधी सोडावा ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी म्हणजे एकादशी तिथी या नावाने संबोधली जाते. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची उपासना केल्यास सर्व पापांचे निवारण होते. आषाढी एकादशीची तिथी ही सोळा जुलै रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीचे व्रत बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी करण्यात येणार आहे आणि गुरुवार दिनांक अठरा जुलै रोजी उपवास हा सोडला जाईल. म्हणजेच पारण तिथी हा अठरा जुलै रोजी असणार आहे गुरुवारी. आषाढी एकादशीला काही शुभ संयोग जुळून येत आहेत. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासूनच पूजा करता येईल. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जातात. या योगावरती केलेली सर्व कार्ये यशस्वी होतात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारणाच्या दिवशी म्हणजेच उपवास सोडण्याच्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्र आहे. आषाढी एकादशीची पूजा कशी करावी? तर आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठावे, आपल्या घराची अंगणाची स्वच्छता करून स्नान वगैरे करून आपली नित्यक्रमे आटोपून मंदिराची स्वच्छता करावी. श्री गणेशाची प्रथम पूजा करावी. देवघरात सर्वात प्रथम तुपाचा दिवा लावून घ्यावा. त्यानंतर श्री गणेशाची पूजा करून स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करावा.
किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठलाच्या मूर्तीला गंगाजलाने अभिषेक करून पंचामृताने देखील अभिषेक करावा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून जागेवरती ठेवावी. पिवळे चंदन आणि पिवळे फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुळशीपत्र अर्पण करण्यास अजिबात विसरू नये. तुळशीपत्राशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यानंतर फळांचा किंवा तुमचे उपवासाचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावेत. त्यानंतर श्री विष्णू चालिसाचे पठण करावे. भगवान विष्णूंची, विठ्ठलाची भक्तिभावाने आरती करावी व शेवटी क्षमा प्रार्थना करावी. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. त्यामुळे आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला निद्रा अवस्थेतून जागे होतात. हा काळ चातुर्मास म्हणून ओळखला जातो. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. या काळात भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना, उपवास केले जातात. या चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. भगवान विष्णू सृष्टीचा सर्व कारभार भगवान शंकरांकडे सोपवून चार महिन्यांसाठी झोपी जातात. म्हणून या काळात कोणतेही शुभ कार्य जसे की विवाह, मुंडन, गृहप्रवेश अशी शुभ कार्य थांबली जातात. त्यानंतर कार्तिक महिन्यात देव उठणी एकादशी येते. या एकादशीला भगवान विष्णू झोपेतून जागे होतात आणि मग या देव उठणी एकादशीपासून हिंदू धर्मातील शुभ आणि मंगल कार्यास सुरुवात होते. या देव उठणी एकादशीपासून सर्व शुभ कार्यास सुरुवात होत असल्यामुळे या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर या आषाढी एकादशीला अनेक भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायी जातात. दिवसभर विठ्ठलाचा हरिनामाचा नामजप केला जातो, नामस्मरण केले जाते. तर अशा प्रकारे दिवसभर उपवास करून विठ्ठलाच्या विठुनामाच्या भक्तीत भक्त तल्लीन राहतात. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला रामकृष्ण हरी.